नमस्कार मित्रांनो, कवी जगन्नाथ रत्नपारखी यांची एक विनोदी अंगाची कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे शेपटा आणि ती दहावीच्या परीक्षेला बसणारी त्या पोराची कविता आहे. तो म्हणतो, यशस्वीस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने सोडवत होतो आदेश उपदेश. घंटा पहिली पेपर पहिला क्षण तो औत्सुक्याचा, घंटा पहिली पेपर पहिला क्षण तो औत्सुक्याचा, माझ्यापुरती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने, मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने, लिहू लागली पेपरमधली पानांवर पाने. मऊ मुलायम मृदू रेशमी केसांचा तिच्या भार तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीन तास एकाग्र तो मी तिच्या शेपटात, एकही शब्द लिहिला नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावरती, जगणे आपले खेडे गावाकडचे, विहिरीवरती मोटेवरती माझी उपजीविका, विहिरीवरती मोटेवरती माझी उपजीविका, शिक्षणास मी पारखा आणि शुभदा प्राध्यापिका. केसांनी त्या गळा कापला अलगद हो माझा, तरीही बैलांच्या पिळत शेपट्या जगतो हा राजा, तरीही बैलांच्या पिळत शेपट्या जगतो हा राजा.